मित्रांनो, आपल्यापैकी काहीजण नवीन ड्रायव्हर असतात तर काहीजण जुने ड्रायव्हर असतात, पण प्रत्येकजणच गाडी चालवताना कोणती ना कोणती एक मिस्टेक करत असतो. त्यामुळं गाडीच्या लाईफवरती परिणाम होत असतो, म्हणजे गाडीच्या इंजिनवरती त्याचा परिणाम होत असतो किंवा गाडी चालवताना एखादी तरी अशी वाईट सवय असते जी तुम्हाला व मला सर्वांनाच असते. तर त्या कोणत्या वाईट सवयी आहेत ज्यामुळे आपल्या गाडीची लाईफ खराब होऊ शकते, मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या Auto Dnyan YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, सर्वात पहिली वाईट सवय आहे ती म्हणजे गिअरवरती हात ठेवून गाडी चालवणं. मित्रांनो, खूप साऱ्या लोकांना अशी सवय असते की ते गिअरवरती हात ठेवतात व गाडी ड्राईव्ह करत असतात, पण याच्यामुळे होतं असं, शिफ्टिंग रॉडवरती त्याचा प्रेशर पडत असतो व त्यामुळे त्या ठिकाणी फ्रिक्शन होतं आणि त्यामुळं गिअर लवकर खराब होतात. गिअरचे जे टीथ असतात त्याच्यामध्ये भरपूर फ्रिक्शन होत राहतं आणि त्यामुळं गिअर बॉक्स लवकर खराब होतो. त्यामुळे गाडी चालवत असताना नेहमी आपला हात हा आर्मरेस्टवरती किंवा स्टेअरिंगवरती ठेवला पाहिजे. मित्रांनो, गाडी चालवत असताना स्टेअरिंगवरती हात ठेवणं, दोन्ही हात हे स्टेअरिंगवरती ठेवणं ही अत्यंत सेफ गोष्ट आहे. याचं कारण असं आहे की ज्यावेळी आपण दोन्ही हात स्टेअरिंगवरती ठेवतो त्यावेळेस गाडीचं स्टेअरिंग हे आपल्या कंट्रोलमध्ये राहतं. कोणत्याही इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये स्टेअरिंग इकडे तिकडे जाण्याची भीती राहत नाही. आणि स्टेअरिंग पकडण्याची सगळ्यात योग्य जो प्लेस आहे ते म्हणजे 3 आणि 9 PM मध्ये, म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने स्टेअरिंग पकडू शकता. कारण याचं कारण असं आहे, पूर्वीच्या वेळी सांगितलं जात होतं की 10 आणि 2 अशा पद्धतीने तुम्ही स्टेअरिंग पकडा, पण आता सध्याच्या गाड्यांसाठी ती पद्धत चुकीची आहे. त्याचं कारण असं आहे की आता प्रत्येक कारमध्ये एअरबॅग येतो आणि एअरबॅग हा कधीही डिप्लॉय होऊ शकतो जर का इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये कोणताही ॲक्सिडेंट झाला आणि जर का तुम्ही तशा पद्धतीनं स्टेअरिंग पकडलं असेल तर तुमच्या हाताला खूप मोठी इंजुरी होऊ शकते. त्यामुळे गाडीचं स्टेअरिंग हे 3 आणि 9 या पोझिशनमध्ये पकडलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, कुठूनही आल्यानंतर गाडी लगेचच बंद करणे. जर का तुमच्या गाडीमध्ये टर्बो चार्जर असेल तर ही चूक तुम्ही करू नका. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आपल्या इंजिनपेक्षा जास्त RPMनं टर्बो चार्जर हा फिरत असतो, त्यामुळं आल्यानंतर इमिडिएट लगेच गाडी बंद करू नका. जर का तुम्ही 50पेक्षा किंवा 70-80 किलोमीटरपेक्षा जास्त ड्राईव्ह करून आला असाल, अशा सिच्युएशनमध्येच तुम्ही आल्यानंतर इमिडिएट केसमध्ये अजिबात गाडी बंद करू नका, कारण याचा प्रभाव हा टर्बो चार्जरवरती होत असतो. त्यामुळं कधीही तुम्ही लाँग ड्राईव्ह करून आला असाल त्यावेळी तुम्ही 1 मिनिटाकरता गाडी आहे अशी आयडलला सोडून दिली पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही गाडी बंद केली पाहिजे. याच्यामुळे काय होतं, टर्बो चार्जरची लाईफ चांगली राहते व इंजिन पण खूप चांगल्या पद्धतीने वर्क होतं. तर मित्रांनो, हा होता दुसरा पॉईंट. आता आपण पाहूया तिसरा पॉईंट. त्यानंतर मित्रांनो, बरेच लोक असे असतात जे खड्डा आल्यानंतर किंवा स्पीड ब्रेकर आल्यानंतर गाडी स्लो करतात, पण नंतर त्याच गिअरमध्ये ती गाडी स्ट्रेस करतात. म्हणजे जर का तिसऱ्या गिअरमध्ये गाडी असेल आणि ते स्पीड ब्रेकरवरून जात असताना स्पीड खूप कमी झाला, नंतर काय करतात, त्याच पद्धतीनं तसंच गाडीला स्ट्रेस देऊन एक्सिलेटर जास्त देऊन गाडी पळवण्याचा प्रयत्न करतात. पण ही अत्यंत चुकीचं आहे. याच्यामुळे गाडीच्या गिअर बॉक्सवरती, गाडीच्या क्लचवरती व गाडीच्या इंजिनवरती लोड येत असतो आणि वेअर अँड टेअर जास्त होत असतं. त्यामुळं इंजिनची लाईफ, क्लचची लाईफ आणि गिअरची लाईफ ही लवकर कमी होते.
काही काही तर लोक असं करतात जी सगळ्यात खतरनाक आहे इंजिनसाठी आणि क्लच प्लेटसाठी, ते हाफ क्लच दाबून गाडी पूर्णपणे असं स्ट्रेस करण्याचा प्रयत्न करतात. ही अगदी चुकीची पद्धत आहे. तुम्ही एक गिअर डाऊन करा आणि त्यानंतर तो स्पीड मेंटेन करा. त्यामुळे होईल असं तुमच्या गाडीची इंजिन लाईफ पण खूप चांगली राहील आणि गाडीमध्ये वेअर अँड टेअर जास्त होणार नाहीत. प्रत्येक गिअरची एक मॅक्सिमम आणि एक मिनिमम लिमिट असते, त्या लिमिटमध्येच आपण गाडी ती ड्राईव्ह केली पाहिजे. बरेच लोक असं करतात की हाफ क्लच दाबून तिसऱ्या गिअरवरतीच गाडी उचलतात. ही अगदी चुकीची पद्धत आहे. तर अशा गोष्टी चुकूनही करू नका. याच्यामुळे इंजिन, गिअरबॉक्स आणि क्लच ह्या तिन्ही गोष्टी खराब होऊ शकतात म्हणजे शकतात, कारण ह्या वेअर अँड टेअर गोष्टी असतात. ह्या लवकरात लवकर जर का तुम्ही अशा प्रकारे गाडी वापरलं तर लवकरात लवकर त्या गोष्टी खराब होणार म्हणजे होणार. यानंतरचा पॉईंट असा आहे मित्रांनो, बऱ्याच लोकांना अशी सवय असते की क्लच पेडलवरती पाय ठेवून गाडी चालवणं ही अत्यंत चुकीची सवय आहे. याच्यामुळे होतं काय, क्लच प्लेट्स लवकर खराब होतात आणि क्लच पेडलवरती पाय ठेवू नका. प्रत्येक गाडीमध्ये एकतरी तुम्हाला फुटरेस्ट त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं असतं किंवा तुम्ही फ्लोअरवरती तुमचा पाय ठेवू शकता, पण क्लचवरती पाय ठेवून गाडी चालवणं ही अत्यंत चुकीची पद्धत आहे. याच्यामुळे क्लच प्लेट लवकर खराब होतात आणि ते आपल्याला लवकरच बदलावे लागतील. त्यामुळं क्लचवरती पाय ठेवून कधीही गाडी चालवू नये. यानंतरचा पॉईंट असा आहे मित्रांनो, ट्रॅफिक सिग्नलवरती किंवा आयडियल सिच्युएशनवरती तुम्ही कुठेतरी एका ठिकाणी थांबला आहात, अशावेळी जर का तुम्ही गाडी स्टार्ट ठेवली असेल त्यावेळी तुम्ही क्लच दाबून गिअरमध्ये जर का गाडी ठेवली असेल तर असं करणं शक्यतो टाळा. याच्यामुळं होतं असं की विनाकारण क्लचवरती व गिअरवरती लोड येतो. त्यापेक्षा तुम्ही काय करा, गाडी न्यूट्रल करा आणि हँडब्रेक एंगेज करा. त्यामुळे होतं असं गाडीचं इंजन जे फ्री फ्लोमध्ये फिरत राहतं आणि क्लचवरती कोणत्याही प्रकारचं प्रेशर येत नाही. त्यामुळे नेहमी ट्रॅफिक सिग्नलवरती असू दे किंवा आयडियल सिच्युएशनला असू दे, गिअरमध्ये गाडी ठेवू नका, क्लच दाबून ठेवू नका, हँडब्रेकचा यूज करा, गाडी न्यूट्रलमध्ये ठेवा. याच्यामुळं गाडीचं इंजन हे फ्री फ्लोमध्ये फिरत राहतं. यानंतरचा पॉईंट आहे मित्रांनो, उतारावरून येत असताना एखादा घाट उतरत आहात किंवा खूप मोठा उतार आहे, अशा वेळेस तुम्ही काय करता किंवा बरेचसे लोक असं करतात की ब्रेकचा जास्त वापर करतात. तर अशा सिच्युएशनमध्ये ब्रेकचा वापर खूप कमी करायचा असतो. अशा वेळेस तुम्ही इंजिन ब्रेकिंग करू शकता. घाटामध्ये तर शक्यतो तुम्ही इंजिन ब्रेकिंग केलं पाहिजे. इंजिन ब्रेकिंग म्हणजे काय, तर तिसऱ्या किंवा दुसऱ्या गिअरमध्ये गाडी जर का तुम्ही ठेवली तर याचा फायदा असा होतो की गाडी ही कंट्रोलमध्ये राहते आणि ब्रेक जास्त यूज करावे लागत नाहीत. जर का तुम्ही ब्रेक जास्त यूज केले घाटामध्ये असतील किंवा उतारावरती असेल तर त्याच्यामुळे ब्रेक तर लवकर झिजतातच, पण त्यासोबत ब्रेक पॅड खूप गरम होतात. त्यामुळं इंजिन ब्रेकिंगचा वापर करावा. त्यामुळं गाडी पण फुल कंट्रोलमध्ये राहते तुमच्या आणि गाडीमध्ये वेअर अँड टेअर जास्त होत नाही. काही काही लोक असे आहेत जे गाडीचं इग्निशनच बंद करतात घाटामध्ये किंवा उतारावरती. हे करणं सगळ्यात चुकीचं आहे, कारण तुम्ही जर का असं केलं तर प्रत्येक गाडीमध्ये आता पॉवर स्टेअरिंग येते, पॉवर ब्रेक येतात. होतं असं, ज्यावेळी तुम्ही इग्निशन गाडीचं बंद करता त्यावेळी गाडीचं पॉवर स्टेअरिंग वर्क करत नाही, ब्रेक वर्क करत नाही आणि ही जीवघेणी सिच्युएशन क्रिएट होऊ शकते. त्यामुळं कोणत्याही सिच्युएशनमध्ये गाडीचं इग्निशन गाडी बंद करू नका, गाडी न्यूट्रल करू नका. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या गिअरमध्ये ज्याप्रमाणे उतार आहे, ज्याप्रमाणे रोड आहे त्यानुसार तुम्ही ती गाडी ठेवली पाहिजे. हायर गिअरपेक्षा थोडेसे लोअर गिअर प्रेफर करा आणि स्पीड थोडासा मेंटेन ठेवा. त्यामुळं इंजिन ब्रेकिंग करण्यास तुम्हाला मदत होईल. पण कधीही गाडी न्यूट्रल किंवा गाडी बंद करू नका, हे जीव घेणं ठरू शकतं.
यानंतरचा पॉईंट आहे मित्रांनो, खूप सारे लोक हे सेकंड किंवा थर्ड गिअरमध्ये गाडी आयडल सिच्युएशनवरून पिक करतात. हे करणं अत्यंत चुकीचं आहे. याच्यामुळे क्लच, गिअर आणि इंजिन सगळ्या गोष्टी खराब होतात. त्यामुळं नेहमी आपली गाडी ज्यावेळेस आयडियल सिच्युएशनला एखाद्या ठिकाणी थांबलेली असेल तिथून तुम्ही गाडी पिक करताना हे फर्स्ट गिअरमध्येच गाडी पिक केली पाहिजे. कारण कसं असतं, ज्यावेळी तुम्ही गाडी सेकंड किंवा थर्ड गिअरवरती तिथून पिक करण्याचा प्रयत्न करता त्यावेळी गाडीच्या इंजिनवरती, गाडीच्या गिअरबॉक्सवरती आणि गाडीच्या क्लचवरती नक्कीच खूप सारा लोड येत असतो. त्यामुळं गाडी आयडल सिच्युएशनवरून पिक करताना नेहमी फर्स्ट गिअरमध्येच पिक केली पाहिजे. यानंतरचा पॉईंट आहे मित्रांनो, सकाळी ज्यावेळी आपण गाडी स्टार्ट करतो, खास करून थंडीच्या दिवसामध्ये, त्यावेळी गाडी लगेचच चालू केल्यानंतर लगेचच चालवायला सुरू करणं किंवा फास्ट स्पीडमध्ये जाणं किंवा जनरली 12 महिने तुम्ही ही गोष्ट फॉलो केली पाहिजे. ही खास करून गोष्ट जुन्या गाडींसाठी आहे. आता बऱ्याचशा गाड्यांमध्ये सगळ्याच गाड्यांमध्ये इंजेक्टर, फ्यूल इंजेक्टर येतं, त्यामुळे असा काही इश्यू येत नाही. पण ही एक चांगली सवय आहे मित्रांनो, ही चांगली सवय आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही ज्यावेळी सकाळी नेहमी गाडी स्टार्ट कराल त्यावेळी आयडल 1 ते 2 मिनिट गाडी आयडलला ठेवली पाहिजे. याच्यामुळे गाडीचे इंजिन हे चांगल्या प्रकारे रेव होतं, हीट जनरेट होते इंजिनमध्ये आणि त्यानंतर तुम्ही ड्राईव्ह केली पाहिजे. आणि सडनली ॲक्सिलेटर सकाळच्या वेळी अजिबात करू नका, त्यामुळं इंजिनमध्ये वेर अँड टेअर खूप जास्त होतं, इंजिनमध्ये खूप मोठे प्रॉब्लेम त्याच्यामुळे क्रिएट होऊ शकतात. त्यामुळे सकाळच्या वेळी 1 ते 2 मिनिट तुम्ही आयडलला गाडी चालू ठेवा, यामुळे तुमच्या गाडीची इंजिन लाईफ खूप चांगली राहू शकते. मित्रांनो, यानंतरचा पॉईंट असा आहे की गाडी पूर्णपणे थांबण्याच्या अगोदर रिव्हर्स गिअर टाकणे. जर का तुम्हाला एखाद्या ठिकाणी वळायचं असेल किंवा तुम्हाला गाडी टर्न करायची असेल, अशा वेळी जर का तुम्ही एखाद्या ठिकाणी थांबायच्या अगोदर, गाडी पूर्णपणे थांबण्याच्या अगोदर जर का रिव्हर्स गिअर टाकला तर याच्यामुळे तुमचा गिअर बॉक्स लवकर नक्कीच खराब होणार आहे. त्यामुळे गाडी पूर्णपणे थांबल्याशिवाय रिव्हर्स गिअर अजिबात टाकू नका. किंवा फर्स्ट गिअरसुद्धा असेल, तुम्ही जर का गाडी रिव्हर्स करत असाल आणि तिथून जर का तुम्हाला फर्स्ट गिअर टाकायचा असेल तर अशा वेळी पण गाडी पूर्णपणे थांबली पाहिजे. जर का तुम्ही चालू गाडीतच जर का फर्स्ट आणि रिव्हर्स करत असाल तर याचा परिणाम गिअर बॉक्सवरती खूप मेजर होतो, गिअर बॉक्स याच्यामुळे लवकर खराब होतो. त्यामुळे ही गोष्ट चुकूनही करू नका. त्यानंतरचा पॉईंट आहे मित्रांनो, हा पॉईंट तुमच्या कार मायलेजसाठी, तुमच्या सेफ्टीसाठी आणि कार इंजिनसाठी, सगळ्या गोष्टींसाठी अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे. तो म्हणजे गाडीला अचानक एक्सिलेटर देणं किंवा अचानक ब्रेकिंग करणं ही खूप चुकीची पद्धत आहे मित्रांनो. अचानक जर का तुम्ही ब्रेकिंग केलं तर त्यामुळे काय होतं, गाडीचे ब्रेक पॅड तर लवकर खराब होतातच, त्यासोबत तुमची सेफ्टी राहत नाही. कारण पाठीमागून एखादं वाहन येत असेल किंवा कोणतीही गोष्ट ऑब्जेक्ट येत असेल तर त्याच्यामुळं तुमची सेफ्टीमध्ये पण थोडंसं कॉम्प्रोमाइज होऊ शकतं आणि गाडीच्या वेअर अँड टेअरमध्ये पण कॉम्प्रोमाइज होऊ शकतं आणि गाडीचं मायलेज पण ड्रॉप होऊ शकतं. यासोबतच अचानक एक्सिलेटर करणं, अचानक एक्सिलेटर केल्यामुळं गाडीच्या इंजिनवरती तर स्ट्रेस येतोच, त्यासोबत तुमच्या गाडीचं फ्यूल कन्झम्पशन खूप वाढतं, त्यामुळं मायलेज ड्रॉप होतं. त्यामुळे ह्या गोष्टी पण तुम्ही टाळल्या पाहिजेत. तर मित्रांनो, ही होती माहिती तुमच्या गाडीची लाईफ वाढवणारी, तुमच्या गाडीच्या इंजिनची कशी केअर तुम्ही घेतली पाहिजे, गाडी चालवताना कोणत्या कोणत्या चुका तुम्ही टाळल्या पाहिजेत, या गोष्टीबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.